जयशूर आहे बोला जयशूर ताई काय तुम्ही आमच्याबद्दल सांगितलं रमेश पाटील असं करतो रमेश पाटील तसा करतो याच्यावर सांगितलं नाही फक्त माफी मागा म्हणताय शेकडो शेक गुन्हे आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलतात आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांग बोला की बोलले की तुम्ही तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलाय मी कुठं बोललो आता एक टीम मध्ये सगळे त्याच विचाराचे बहिणी मलाही बसवतात नाही नाही तुम्हाला ना सांगतो काल मला एक जण काय म्हटलं माहितीये का तुमच्याबद्दल बाई तुला भांडलो ती म्हणे ती बाई थोडी म्हणे हिजा आहे ती म्हणलं असं बोलू नका मग त्याला म्हणायचं तू पण हिजाय तो बरोबर हे शब्द तुझी पण आहे माझी पण आई हिजडी जन्म ती लेडीज बाई सांगा ना त्या तुम्हाला तिच्या माध्यमातून मला हिझाड म्हणायचं काय रमेश पाटील तो आहे तू किती माहित नाही का कामेश पाटील किती नालाय माणूस आहे मला माहित नाही काहीतरी रंटी

तू ये तुझी मजा आता तू एका बापच्या दाखवते